हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दीड किलो मिरचीचं तिखट दाखवणार आहे, मम्मी कसं बनवते ते. तर ही मिरची विकत आणलेली आहे, आणली की मिरची मस्त अशी उन्हात वाळवायची, अगदी खळखळून अशी मिरची वाळली पाहिजे. मिरची छान वाळलेली असेल तर तिखट आहे तर एकदम छान होतं. आता गरमी चालू आहे, उन्हाळा आहे, कडक कडक ऊन पडते, त्यामुळे मिरचीला काही जास्त वाळवायची गरज नाही. एक तास जरी उन्हात ठेवली तर एकदम कडकडीत अशी मिरची वाळते. तर इथं चालली मम्मीची मिरचीची तयारी. कांदे घेतलेत, लसूण घेतलाय. आता लसूण सोलायचा आणि कांदा बारीक असा कट करून घ्यायचा. आणि लसूण काही सोलायला जास्त वेळ लागत नाही. कोण कोण कांदा काय करतं म्हणजे मिरचीचं तिखट बनवायच्या अगोदर एक दोन तीन दिवस अगो अगोदर बारीक कांदा कट करायचा आणि उन्हामध्ये वाळवून पण करतं. पण मम्मी तसं नाही करत. मम्मी ज्या दिवशी मिरची करायची आहे त्या दिवशी बारीक असा कांदा कट करते आणि मिरचीचा बाकीचा जो काही मसाला भाजून होतोय तोपर्यंतच उन्हात ठेवायचा आणि नंतर मग तळून घ्यायचा. आणि तळताना कसं एकदम छान असा लालसर कडक होईपर्यंत तळते. कांदा कधी पण कच्चा ठेवायचा नसतो म्हणून. तर इथं बघू शकता लसूण सोलून झाला. कांद्याच्या पहिली टरफर वगैरे काढून घेतले. उभा एकदम पातळ असा कांदा कट करून घ्यायचा. आणि इथं बघू शकता कांदा कट करून झालाय आणि मी बाहेर आता उन्हामध्ये त्याला ठेवते, तोपर्यंत बाकीची सगळी तयारी पण होते. आणि इथं बघू शकता आता बाहेर ऊन कडक कडक आहे, उन्हामध्ये कांदा ठेवायचा आणि नंतर मग मी मसाला कसा तळून घेते, कसा भाजून घेते ते तुम्हाला दाखवते. तर हे सगळं आता जे काही मसाले आणले होते ते सगळं आता मी मी कॅरीबॅगमधून बाहेर काढून ठेवते. आता घाण तर काय नसते, तरी पण बघायचं थोडंफार काय आहे का कचरा, दगड, माती वगैरे काय तर असतं थोडंफार. आणि सध्या आता एवढं काय नसतं, धन्यामध्ये वगैरे सगळं स्वच्छ नीट केल्यासारखं असतं, तरी पण एखादं बघायचं काय असेल तर काढायचं, नसेल तर मग आपलं चेक केलेलं चांगलंच कसं पण म्हटलं तर. टेबल फॅन आणला आहे, त्यामुळे टेबल फॅन पत्र्याच्या शेडमध्ये आणून ठेवला आहे. आणि गॅसवर पण होते, पण मम्मीला चुलीवर भाजायला आवडतं, त्यामुळे मम्मी आता सगळं नीट करून चुलीवर भाजून घेणार आहे. आता मी काय माझी मदत काय तिला झाली नाही, मी व्हिडिओज काढत बसले होते इथं. म्हणजे आता आपण कधी पण मिरची विकत आणायला गेलो की दीड दीड किलो मिरची म्हणलं की जे मिरचीवाले आहेत तेच दीड किलोला जेवढा मसाला लागतो ते स्वतःच देतात. तरी तर मला वाटतं एक किलो धने असतील आणि हे एक किलो धने, नंतर आता जिरे बाकीचं काय आहे ते आता मला काय माहिती नाही. ते मसालेवाले गावाला कसं करतात, आपण एक किलो मिरची घेतली तर एक किलो मिरचीच्या मानाने ते मसाला देतात, दीड किलो घेतली तर त्या मानाने, म्हणजे तुम्ही जेवढी मिरची घेताय ना तर त्या मानाने ते स्वतःच मसाले देतात, आपण काही सांगायची गरज नाही. तर इथं बघू शकता खोबरं कट करून घेतलं, तीळ नीट करून ठेवलेत. नंतर हे बाकीचे जे काय खडे मसाले आहेत ते सगळे खडे मसाले साईडला काढून ठेवायला लागले मम्मी. सगळं नीट करून झालं आणि नीट करून झाल्यानंतर पेपरमर पेपरवरच ठेवलं. नंतर मोठी इलायची आहे, स्टार फुल आहे, नंतर हे ऑरेंज कलरचं काय आहे मसालाच आहे, त्याला काय म्हणतात माहिती नाही, लवंग, मिरी. मसाल्यांमध्ये सगळ्यात जास्त म्हणलं तर धनेच असतात. नंतर हळकुंड आहेत, हळकुंडांना तोडून देशी हळकुंड आहेत, काय काय आंबे हळकुंड पण वापरतात, ते खूप मोठे असतात. तिथं संचित चालले फॅन चालू बंद चालू बंद करायचा. आता मसाले भाजायचे आहेत त्यामुळे फॅन बंद करावा लागतोय, नाहीतर चुलीचा सगळा धूर होतो चूल चालू केली की.
कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवले. कढई कशी आहे आता थोड्या वेळाने बघायचं, कढईचा सगळा अवतारच चेंज होतोय. कढईमध्ये आता सगळ्यात पहिले धने, आणि तुम्ही जर असं मसाला वगैरे करत असाल तर काय करायचं, सगळं थोडं कमी तेल वापरायचं. जेवढं कमी तेल वापर वापरचाल ना तेवढा मसाला छान होतो. नाहीतर कसं होतं, मसाल्यांमध्ये सुरुवातीला तेल जास्त टाकलं तर मसाला ज्यावेळेस आपण मिरची बारीक करतो त्यावेळेस मिरची चांगली बारीक होत नाही आणि मग मसाला जाडसर पण होतो. आता मसाला म्हणू, चटणी म्हणूया किंवा काळं तिखट म्हणू, काळं तिखट थोडं वेगळं असतं, पण हे आता काय म्हणूया आपण गावच्या पद्धतीनं मसाला, आम्ही तर चटणीच म्हणतो याला, काळं तिखट किंवा चटणी म्हणतात, पण काळा मसाला थोडा वेगळाच असतो, त्यामुळे आपण हा गावरान मसाला म्हणू आपण थोडक्यात सांगायचं झालं तर. तर मग मी काय करते, ज्याला कमी तेल लागतं ते पहिल्यांदा तळून घेते. धने छान असं तेलामध्ये थोडंसं परतून घेतल्यासारखं घेतलं, छान धने भाजून झालं की तीळ, तिळामध्ये तर कसलंच तेल आहे तर वापरलं नव्हतं, फक्त गरम कढईमध्येच थोडंसं जे काही कढईला तेल होतं त्याच्यामध्येच छान व्यवस्थित तीळ भाजून घ्यायचं. आणि तीळ कसं तडतड बाहेर थोडंसं उडतात, त्यामुळं थोडं लक्षपूर्वक काळजीपूर्वक तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालं की नंतर मग आता मोहरी, नंतर मेथी वगैरे ते पण तेलामध्ये थोडंसं हे करून घ्यायचं. आता मोहरी पण खूप तडतड आणि उडते पण, त्यामुळे मोहरीला पण जास्त तेल नाही वापरायचं, उगं थोडंसं तेल वापरायचं. तर एक किलो एक दीड किलो मिरची होती, दीड किलो मिरचीच्या मानाने सगळे मसाले आहेत आणि एक किलो तेल, एक किलो तेल मम्मीने सगळं वापरलं होतं. आणि एक किलो तेलामधलं मसाले तळायला थोडं वापरलं होतं, जे काय बाकीचं शिल्लक राहिलेलं तेल होतं ते कांदा छान खुसखुशीत भाजून नंतर त्याच्यामध्ये बाकीचं तेल आहे तर ते वापरलं होतं. इथं मोहरी आपली तळून झाली, तळून म्हणजे थोडीशी भाजून घेतली. नंतर मोहरी भाजून झाली की ते जाळ पण बघू शकता चुलीला खूप लागला आहे आणि भर उन्हाचं करत बसले होते सगळं. मम्मीला म्हणलं होतं मी थोड्या वेळाने नंतर करतात, नाही ऐकत ते, उन्हातच बसले होते करत. नंतर आता ह्याच्यामध्ये मिरी आहेत, हे मिरी पण तेलामध्ये मम्मी काय करते सगळंच तेलामध्ये भाजून घेत नाही. आता मिरी खड्या मसाल्यामध्ये हे मिरी आहे, हे निम्मी मिरी तेलामध्ये भाजून घेतली आणि निम्मी मिरी अशी कच्चीच टाकायची, म्हणजे वास पण येतो, थोडंसं चांगलं वाटतं असं, त्यामुळे तिथं तसं मत असतं. नंतर इथं टाकली मेथी, मेथीला सगळं मगाशी सगळं व्यवस्थित नीट करून घेतलं होतं. नीट करून झाल्यानंतर मग मेथी तळायला घेतली आणि जे शिल्लक राहिलेली मिरी होती कच्ची, ते कच्ची मिरी पण टाकली आणि तर मेथी पण झाली भाजून. आणि मसाल्यांमध्ये म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं, कोण फक्त धने आणि खोबरं एवढंच वापरतं आणि गरम मसाला, बाकीचं कसं ज्याची त्याची आवड शेवटी असते. आता मी मम्मीला सगळे मसाले वापरायची सवय आहे. मोठी मोठी इलायची पण टाकली, स्टारफूल पण टाकले आणि हे मसाला वेगळाच आहे, ह्याला काय म्हणतात माहिती नाही. तर हे मसाले पण थोडेसे तेलामध्ये तळले आणि थोडेसे तसेच. नंतर हे छोटे जिरे आहेत, शहाजिरे म्हणतात ह्याला. नंतर इथं आहेत हे काय म्हणतो आपण लवंग, थोडे लवंग तेलामध्ये तळून घेतले, थोडे लवंग आहेत तर तसेच कच्चे टाकायचे. लवंग, दालचिनी, मिरी हे काय केले निम्मं तेलामध्ये तळून घेतलेत आणि निम्मं तसंच वापरलेत.
नंतर आता इथं हे दालचिनी, दालचिनी पण सेम तसंच केली. हे फूल आहेत, ह्याला काय म्हणतात माहिती नाही मला, हे कसलंच तेलामध्ये तळून घेतलं नव्हतं. हे जिरे आहेत, सगळे जिरे, भरपूर असे जिरे. आणि मसाल्यांमध्ये मसाला भरपूर असेल तर आपला मसाला छान होतो. नंतर ह्याला दगडी फूल म्हणतात, हे दगडी फूल आहेत. दगडी फूल पण भाजलं नाही, कच्चंच. आता हे तेजपत्ता, तेजपत्त्याला तेल कसलंच नाही टाकायचं. तेजपत्ता फक्त कढईमध्ये परतून घ्यायचा, म्हणजे कसा कडक होतो आणि बारीक होताना व्यवस्थित बारीक होतो. तर इथं बघू शकता आपले मसाले जवळून सगळे किती छान दिसायला लागले. सगळे थोडं थोडं म्हणत सगळी परात गच्च भरून मसाले झालेत. आणि आता राहिले, आता म्हटलं तर हळकुंड राहिलेत. हळकुंड सगळ्यात शेवटी ठेवायचे. आणि हे गरम मसाला आहे, घरातलाच गरम मसाला आहे, त्यामुळे मम्मीला असं वाटलं की थोडासा मसाला अजून असावा, त्यामुळे गरम मसाला अजून टाकला तिने. बारीक केलेला गरम मसाला होता तो पण टाकला. आणि इथं हळकुंडे, हळकुंडे अगदी कमी गॅसवर, कमी गॅसवर म्हणजे एकदम मंद आचेवर असं त्याला छान व्यवस्थित फुटेपर्यंत तळून घ्यायचं. एकदम मोठेच्या मोठे होतात आणि अगदी खुसखुशीत हळकुंड होतात, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात शेवटी, शेवटी म्हणू शकत नाही, सगळ्यात आता ह्या तेलामध्ये आता भाजून घ्यायचं पहिलं खोबरं. आणि खोबरं झालं की सगळ्यात शेवटी कांदा. आणि सगळ्यात वेळ लागणारा म्हटलं तरी कांदाच असतो. आता वाळवून कांदा म्हणजे तुम्ही वापरत असाल तर पटकन होतो, पण मग मी वाळवत वगैरे काय बसत नाही, उगाच त्याला दोन तीन दिवस उगाच आपदत बसायचं, तसं तिला आवडत नाही. तर इथं बघू शकता खोबरं भाजून झालं. आणि तुम्ही बारीक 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 असं खोबरं भाजून जरी घेतलं तरी पण चालतं, नाही कोण कोण खिसून घेतं, कोण कोण भाजून घेतं. पातळ असे कट करायचे आणि लालसर खोबरं भाजून घ्यायचं, एकदम भारी चटणी होती. आता सगळ्यात खकाट्याचं, खकाट्याचं नाही काय म्हणतो आपलं, काय ठसका उठणारं काम, असं गावच्या भाषेत काय तर म्हणतात खाका टाका काय, आता मला विसरून गेले मी. तर ते म्हटलं तर ठसका उठणारं म्हटलं तर मिरची, तर मिरचीचा इतका ठसका उठतो ना बासच विचारूच नका, सगळं घर भरून ठसका सगळा मिर मिरचीचा होतो. मिरची भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडी थोडी मिरची भाजायची. एकदमच सगळी मिरची भाजली टाकली का मिरची व्यवस्थित भाजत नाही, त्यामुळे अगदी थोडी थोडी मिरची भाजून घ्यायची. तेल पण खूप कमी वापरायचं आणि मिरची छान अशी लालसर भाजून घ्यायची. मिरची भाजून झाली की कांदा पण बघू शकता, सगळं तेल मम्मीने सगळं ओतलं आणि एकदम खुसखुशीत कांदा झाला आहे. कांदा कधीच कच्चा ठेवायचा नाही, कांदा कच्चा असेल तर मग मिरची चांगली होत नाही. आता आमचा घरचाच डंका आहे, त्यामुळं काय वाट बघायची गरज नाही, बाहेर जायची गरज नाही. मम्मीने काय केलं, सगळं तयारी झाली की लगेचच मिरची बारीक करायला घेतली. आता तरी दीड किलो दीड किलो मिरची होती, दीड किलो सगळे मसाले वगैरे पकडून चांगली जवळपास एक दोन अडीच किलो तर मिरची सहजच झाली असेल, कारण खोबरं वगैरे खूप जास्त होतं, धने बाकीचे मसाले तुम्ही बघितलेच, परात गच्च भरून होतं. तर इथं बघू शकता आपली मिरचीचा मसाला तयार झालेला आहे. आणि मम्मीला कशी सवय आहे, मस्त अशी चटणी तयार झाली का चिकन मटन फिश काहीतरी आणायचं आणि मस्त असं बनवून खायचं. त्यामुळे आम्ही काय केलं होतं, मसाला तयार झाला की लगेचच संध्याकाळी फिश आणले होते. आता फिशचा व्हिडिओ उद्याच्याला येईल. उद्या म्हणजे मी काही जास्त अशी रेसिपी नव्हती काढली, थोडंसंच काहीतरी काढले, पण खूप छान मसाला झाला आहे. मसाला छान झाला आहे का नाही हे बघायचं असेल तर फिश मटन चिकन काहीतरी आणायचं, मस्त असं एन्जॉय करायचं कालवण करून. तर मसाला कसा झाला ते नक्की सांगा आणि तुम्ही मसाला कसा बनवता. गावची पद्धत तर अशी आहे मसाला बनवायची, प्रत्येकाची सेम असते असं नाही.
खूप छान झाला होता. झाला की मसाला लगेचच मग आमच्याजवळ आहे चिनी मातीची भरणी, तर ह्या भरणीमध्ये मम्मी लगेचच भरून ठेवायला लागलो. आम्ही अजून गिरणीच्या खोलीमध्येच आहे, पटकन आपला भरून ठेवायचं. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.